महाराष्ट्रातील आदिवासी संघटनांची वनजमिनींच्या प्रश्नांवर राजस्थानमध्ये चर्चा. महाराष्ट्रातील विविध आदिवासी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी राजस्थानमधील डुंगरपूर बांसवाडा चौरासी येथील भारत आदिवासी पार्टीचे खासदार राजकुमार राऊत यांची भेट घेतली. या चर्चेचा मुख्य उद्देश आदिवासींच्या वनजमिनींशी संबंधित समस्यांवर सखोल चर्चा करणे आणि त्यांच्या हक्कांसाठी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करणे हा होता. चर्चेतील प्रमुख मुद्दे आणि उपस्थित पदाधिकारी. या बैठकीत वनहक्क कायद्याच्या फॉरेस्ट राईट्स ॲक्ट अंमलबजावणीतील त्रुटी आणि आदिवासी समाजाच्या सध्याच्या दयनीय परिस्थितीवर चर्चा झाली. पदाधिकाऱ्यांनी खासदार राऊत यांना संसदेत हा मुद्दा मांडण्याची विनंती केली आणि यासाठी आवश्यक कागदपत्रे दिली. या महत्त्वपूर्ण भेटीत महाराष्ट्रातून अनेक पदाधिकारी उपस्थित होते, ज्यात आदिवासी संग्राम परिषदेचे कार्याध्यक्ष दशरथदादा गायकवाड, बिरसा फायटर्सचे महाराष्ट्र राज्य सचिव संजय दळवी, भारत आदिवासी पार्टीचे कार्यकर्ते ज्ञानेश्वर भाऊ गांगुर्डे आणि कायदेशीर सल्लागार दीपक जाधव सर यांचा समावेश होता. तसेच लक्ष्मणदादा सोनवणे, पोपट पवार, शंकर गांगुर्डे, चंदर पवार, श्रावण बर्डे, देवमन बोरसे आणि श्याम बर्डे यांसारखे कार्यकर्तेही मोठ्या संख्येने उपस्थित होते. या चर्चेनंतर आदिवासींच्या हक्कांसाठी लवकरात लवकर सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. यासाठी कायदेशीर पावले उचलण्यासाठी एक